तारदाळ येथे धाडसी चोरी. सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम व मोबाईल असा एकूण 5,92,000चा मुद्देमाल लंपास. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे अज्ञात चोरट्यांनी शीतल राजाराम मगदूम, वय वर्ष 47, राहणार मगदूममळा, तारदाळ यांचे घरी शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 10:30 ते 17 ऑगस्ट रोजी 2च्या सुमारास घरात प्रवेश करून कशाच्या तरी सहाय्याने तिजोरीचे लॉक उघडून 10.5 तोळे सोन्याचे दागिने, रोख रकमेसह एक मोबाईल असा एकूण 5,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद शीतल मगदूम यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. शहापूर पोलिसांनी अनोळखी चोरट्याच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला असून याचा पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर कुटे हे करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.